आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोन्याचे भाव हे एक लाख सोळा हजार पाचशे शहाऐंशी रुपये होते, तर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे सोन्याचे भाव एक लाख वीस हजार आठशे पंधरा रुपये होते. तर मागील महिन्यात सोन्याचे भाव चार हजार रुपयांनी वर सरकलेले आहेत. तसे ऑक्टोबर महिन्यात सोन्याचे भाव एक लाख तीस हजारापर्यंत सुद्धा गेलेले आपण पाहिले होते. त्यानंतर मात्र दहा हजार रुपयांनी सोन्याचे भाव कमी झाले होते. मागील पाच ते सहा दिवसांपासून सोन्याचे भाव स्थिर असलेले आपण पाहू शकतो. मागील काही दिवसांपासून सोन्यामध्ये कुठलाही मोठा चढउतार झालेला दिसून येत नाही. सोन्याच्या किमती आता आंतरराष्ट्रीय स्तरावरील हालचाली, अमेरिकेचे टॅरिफवर यावर अवलंबून असणार आहेत. तसे पाहिले तर दोन हजार पंचवीस या वर्षी सोन्याचे भाव नोव्हेंबर महिन्यापर्यंत चौवेचाळीस हजार रुपयांनी वर सरकलेले आहेत आणि दोन हजार चोवीस या वर्षी तर सोन्याचे भाव सोळा हजार रुपयांनी वर सरकलेले आपण पाहिले होते. दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत सोन्याने चांगला परतावा दिला असला तरी मात्र ज्यांना अजून सोने खरेदी करावायचे आहे त्यांना मात्र आता वाढलेला भाव खिशाला परवडणारा नाही. पुढे मात्र सोन्याचे भाव अजून खाली जातील किंवा वर सरकतील हे आता आपल्याला येणाऱ्या वेळेतच दिसून येईल. लक्षात असू द्या, आपण प्रदर्शित केलेल्या सोन्याच्या किमतींमध्ये जी एस टी हा जोडलेला नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सात हजार पंच्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार सहाशे ऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार आठशे एक्कावन्न रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार त्र्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार सहाशे चौसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार आठशे पस्तीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार चौऱ्याण्णव रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार सातशे बावन्न रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख दहा हजार नऊशे चाळीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार एकशे अकरा रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहाण्णव हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख एकवीस हजार एकशे तेरा रुपये. पुढे चांदीचे भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख एकोणपन्नास हजार सहाशे साठ रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.